Hello everyone, this is Ashwini, welcome back to my channel. तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, ते तुम्हाला आवडतायत, याबद्दल मी तुमची खूप थँकफुल आहे. तुम्ही तेराचा तेराच्या कसोटीचा व्हिडिओ बघितला का? मला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा, कारण त्यामध्ये जी आपण पद्धत वापरलेली आहे ती नेहमीपेक्षा फा थोडीफार वेगळीच आहे आणि त्या पद्धतीनुसार आपण पटकन तेराची कसोटी लाव लागू होते की नाही होते ते आपण सांगू शकतो. ठीक आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज आपण अशा गोष्टीची, अशा संख्येची विभाज्यता काढणार आहे की ज्या संख्येच्या अवयवच पडत नाहीत. म्हणजे कोणत्या? हा, बरोबर, अविभाज्य संख्येची. म्हणजे काय, तर ज्या ज्या संख्येचे अवयव पडत नाहीत अशा संख्येंना आपण अविभाज्य संख्या किंवा मूळ संख्या म्हणतो, कारण त्याला फक्त एक आणि आणि तीच संख्या असे दोनच अवयव त्यांचे असतात. ठीक आहे, चला तर मग चालू करूया. Let's get started. Okay, तर मग आता आपण बघणार आहोत अविभाज्य संख्येच्या कसोट्या. म्हणजे एखाद्या संख्येला एखाद्या अविभाज्य संख्येनी भाग जातो का ते आपल्याला कसं फाइंड आउट करता येईल. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये तेराची कसोटी पाहिली. तेराच्या कसोटीमध्ये कसं होतं, तेराच्या कसोटीमध्ये आता मी फॉर एक्झाम्पल पासष्ट घेते. ठीक आहे, सिक्स्टी फाईव्ह मी घेतलेली आहे. त्याला तेराने भाग जातो का आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, तर आपण तेव्हा काय केलं, ते या संख्येला भाज्याला भाज्याच्या एकक स्थानाला पाच गुणिले चारने गुणलं. ठीक आहे, काय आलं, वीस आलं. आणि त्याच्यानंतर आलेल्या उत्तरामध्ये दशक स्थानाचा अंक मिळवला. जर येणाऱ्या उत्तराला तेराने भाग जात असेल तर त्या संख्येला तेराने भाग जातो असं आपल्याला कळलं. पण आपल्याला प्रश्न पडला का की आपण चारनीच का गुणलं एकक स्थानाच्या अंकाला, तिथं दुसऱ्या कुठल्या अंकाने का नाही गुणलं? ठीक आहे, किंवा आपण फक्त तेरासाठीच ही गोष्ट वापरू शकतो का, की अजून कोणत्या संख्येसाठी अशा अशा ट्रिक वापरू शकतो, ते आपण आता इथं बघणार आहोत. ठीक आहे, तर आपण आता कसं करायचं आहे, याला वेस्टर्न प्रक्रिया म्हणून वैदिक शास्त्रामध्ये नाव आहे. ठीक आहे, वेस्टर्न प्रक्रिया म्हणजे काय, तर दिलेल्या संख्येच्या शेवटी नऊ येतील असं पाहायचं, मग ते नऊ गाळायचे आणि त्या आधीच्या संख्येत एक मिळवायचा. ठीक आहे, याला म्हणायची आपली वेस्टर्न प्रक्रिया. आता बघा, म्हणजे आपण कसं केलं, तेरासाठी पासष्ट आहे असं घेतलं बरं का. मग तेरासाठी दिलेल्या संख्येच्या शेवटी नऊ कसं येणार, तर आपण तेराला तीन गुणू शकतो. ठीक आहे, त्यानंतर काय येणार, तेर त्रिक एकोणचाळीस आलं का नऊ. ठीक आहे, नऊ आलं. त्यानंतर हे नऊ गाळायचे, हे नऊ गाळायचे आणि त्यानंतर जी संख्या येणार आहे त्या संख्येमध्ये एक मिळवायचा. एक मिळवल्यानंतर आलेलं जे उत्तर असणार आहे ते आपलं असणार आहे ही वेष्टन संख्या. ही या वेष्टन संख्येचा उपयोग करून आपण विभाज्यता काढ काढलेली आहे. कळलं का नाही सगळ्यांना? परत एक्सप्लेन करते. आपण आपल्याला काय करायचं आहे, वेष्टन प्रक्रिया कशी असते बघा हां. तर दिलेली आपली जी संख्या आहे म्हणजे ज्याच ज्याची विभाज्यता आपल्याला काढायची आहे त्याला अशा संख्येने गुणायचं की उत्तरामध्ये एकक स्थानी नऊ आलं पाहिजे. ठीक आहे, मग एकक स्थानी नऊ आल्यानंतर तो नऊ गाळायचा आणि दशक स्थानाच्या अंकामध्ये एक मिळवायचा आणि उरलेला जो आलेला जो अंक असणार आहे तो अंक म्हणजे आपला वेष्टन संख्या. आणि या संख्येचा वापर करूनच आपण मागच्या व्हिडिओमध्ये तेराची विभाज्यता काढलेली आहे. त्यामुळे तेराच्या विभाज्यतेमध्ये चार हा फिक्स अंक असणार आहे. कसा हा चार हा फिक्स अंक आला कळलं का? ठीक आहे, तर आता बघा हां, आपण आता काय करणार आहोत, दुसरी एक संख्या घेणार आहोत. चारशे आठशे छत्तीस भागिले एकोणीस. आता आपल्याला एकोणीसची विभाज्यता माहिती आहे काय हो? तर नाही माहीत. मग आता या या उदाहरणातून आपल्याला एकोणीसची कसोटी कशी कळते बघा बरं का. आता काय आपल्या आपल्या वेष्टन प्रक्रियेमध्ये काय करायचं आहे, तर एकक स्थानी नऊ यायला पाहिजे. मग जर मी असं केलं तर एकोणीस गुणिले एक बरोबर एकोणीस असं केलं तर एकक स्थानी नऊ आला का? आला. मग काय करायचं, आता हे नऊ गाळायचे आणि उरलेला जो अंक आहे त्याच्यामध्ये एक ॲड करायचा. एक अधिक एक बरोबर दोन. ठीक आहे, मग हे या दोन्ही काय करायचं, पहिल्यांदा याची मांडणी करून घेऊया आपण. मांडणी केली आपण, भाज्याची मांडणी केली. ठीक आहे, त्यानंतर या दोन्ही एकक स्थानाच्या अंकाला गुणलं, साही दोन्ही बारा, बारा आणि तीन पंधरा इथं लिहिलं. ठीक आहे, त्यानंतर या एकक स्थानाला पंधरा नाही गुणायचं, दोन्ही पाचला दोन्ही गुणायचं, पाच दोन्ही दहा, दहा आणि एक अकरा, अकरा आणि आठ एकोणीस, एकोणीस या या एकोणीसला एकोणीसनी भाग जातो, त्यामुळे आठशे छत्तीसला एकोणीसनी भाग जातो. कळलं?
आता बघा, दुसरं उदाहरण घेऊन सांगते. एकोणतीसचं उदाहरण आपण घेऊया. सातशे चोपन्न भागिले एकोणतीस, हा असं आपलं असणार आहे उदाहरण. ठीक आहे, मग या एकोणतीसला सातशे चोपन्न भाग जातो का कसं बघायचं, कारण एकोणीस एकोणतीस ही अविभाज्य संख्या आहे, ती मूळ संख्या आहे, एकोणीस ही सुद्धा मूळ संख्या आहे, त्याचे भाग पडत नाहीत, त्याचे अवयव प पडत नाहीत, त्यामुळे आपल्याला भागाकार करणं फार कठीण जातं. त्यामुळे ही ट्रिक वापरल्यानंतर आपण चुटकीसरशी भागाकार करू शकतो. ठीक आहे, आता बघा हां, एकोणतीस एक एकोणतीस असं आपण करू शकतो, एकोणतीस. ठीक आहे, त्यानंतर हे नऊ गाळे, दोन अधिक एक बरोबर तीन, म्हणजे ही झाली आपली वेस्टर्न संख्या. या वेस्टर्न संख्येने आपण काय करायचं आहे, याचा भागाकार करायचा आहे. सातशे चोपन्न म्हणजे भागाकार करू. हां, चारित्रिकम बारा, चारला तीन निघून त्यानंतर त्याच्यामध्ये पाच ॲड केले, चारित्रिकम बारा, बारा आणि पाच सतरा, मग सतरा इथं लिहिले. ठीक आहे, त्याच्यानंतर या एकक स्थानाला पण तीन निघूनलं, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि एक बावीस, बावीस आणि सात एकोणतीस, म्हणजे ही आधी एकोणतीसला एकोणतीसनी भाग जातो का, जातो, म्हणून सातशे चोपन्नला एकोणतीसनी भाग जातो. अजून एक उदाहरण आपण घेऊया. नाईन नाईन सेवन भागिले फिफ्टी नाईन. ठीक आहे, नाईन नाईन सेवन भागिले फिफ्टी नाईन असं आपण घेतलेला आहे. ठीक आहे, मग आपल्याला आता हे एकोणसाठनी या संख्येला भाग जातो का कसं बघायचं, तर आपण काय केलेलं आहे, आपण काय करणार आहोत, एकोणसाठला फिफ्टी नाईनला मल्टिप्लाय मल्टिप्लाय बाय वन, त्यानंतर जे आन्सर असणार आहे ते आपलं फिफ्टी नाईनच असणार आहे. त्यानंतर हे नाईन गाळायचे, त्यानंतर five plus one is equal to six, म्हणजे ही वेस्टर्न संख्या असणार आहे ती सहा असणार आहे. ठीक आहे, आणि या सहाचा वापर करून आपण या संख्येला एकोणसाठनी भाग जातो का ते बघणार आहोत. साही सत्ते बेचाळीस, बेचाळीस आणि नऊ फिफ्टी वन, बेचाळीस आणि नऊ फिफ्टी वन. ठीक आहे, त्यानंतर परत ह्या एकावन्नच्या एकक स्थानाच्या एकला सहा निघूनणार आहोत, सहा एके सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि नऊ वीस, ह्या वीसला एकोणसाठनी भाग जातो का, तर नाही, म्हणून या संख्येला एकोणसाठनी भाग जात नाही.
पुढचं उदाहरण असणार आहे ते काय असणार आहे? Eight five one divided by twenty three म्हणजे आठशे एकावन्न भागिले तेवीस. या संख्येला आठशे एकावन्नला तेवीसनी भाग जातो का कसं म्हणाय कसं बघायचं? तर त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपण वेष्टन प्रक्रिया वरच्या उदाहरणांमध्ये वापरलेली आहे. ठीक आहे, तर आपण काय करू, तेवीस गुणिले तीन करू. ठीक आहे, तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, म्हणजे आपलं काय उत्तर आलं, सिक्स्टी नाईन उत्तर आलं. म्हणजे एकक स्थानी नऊ आला का? आला. मग वेस्टर्न प्रक्रियेने आपण काय करणार आहोत, नऊ गाळायचे, त्यानंतर सहामध्ये प्लस वन ॲड करायचा, उरलेलं जे उत्तर असणार आहे ती आपली असणार आहे वेस्टर्न संख्या. ठीक आहे, या संख्येने आपण काय करणार आहोत, नेहमीप्रमाणे उदाहरण चेक करणार आहोत. ठीक आहे, सात एके सात, सात आणि पाच बारा, मग ती इथं लिहायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर आता याचे एकक स्थान कोणतं, दोन, सात दोन्ही चौदा, चौदा आणि एक पंधरा, पंधरा आणि आठ तेवीस, मग ते इथं लिहायचं. या तेवीसला भाग जातो का, तेवीसने जातो, म्हणून आठशे एकावन्नला तेवीसने भाग जातो. समजलं का? अजून एक आपण उदाहरण घेऊन बघू. ठीक आहे, आठ नंबरचं आपलं हे उदाहरण असणार आहे. आता आपण चार अंकी संख्या घेऊन बघू. Eight three two three divided by twenty nine. ठीक आहे, मग आपण बघा हां, आपली वेस्टर्न संख्या ट्वे जर एकक स्थानी नऊ असेल तर वेस्टर्न संख्या आलेल्या दशम स्थानाच्या संख्येमध्ये एक ॲड केलं की येतेच हो. प्रत्येक वेळी काय हे करत बसायची गरज नाही, हा भाग प्रत्येक वेळी करायची गरज नाही. जर एकक स्थानी नऊ असेल तर पाठीमागच्या संख्येमध्ये एक ॲड करायचं. ठीक आहे, म्हणजे आता ट्वेंटी नाईनसाठी मी काय करणार आहे, तीन गुणणार आहे. ठीक आहे, eight three two three. Okay, मग ह्या थ्रीनी थ्रीला गुणल्यानंतर काय उत्तर येतं, three by three nine, nine plus two eleven, मग ते मी इथं लिहिते. ठीक आहे, वनला थ्रीनी गुणलं की कसं होणार, तीन एके तीन, तीन आणि एक चार, पाच सहा सात. ठीक आहे, मग हा या सातला परत तीननी गुणलं तर किती येणार, सात त्रिक एकवीस, एक सनी आठ <clears throat> एकोणतीस. मग या एकोणतीसला भाग जातो का? यस जातो, त्यामुळे या पूर्ण संख्येला एकोणतीसनी भाग जातो. कळलं का सगळ्यांना? समजलं का सगळ्यांना? किती सुंदर सोप्या भाषेमध्ये आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे किंवा ही ट्रिक तुम्हाला पटकन लक्षात येण्यासारखी आहे. या ट्रिकचा वापर करून जगातल्या कोणत्याही अवयव न पडणाऱ्या संख्येच्या किंवा कोणत्याही मूळ संख्येने त्या संख्येला दुसऱ्या एखाद्या संख्येला भाग जातो की नाही जातो ते आपण पाहू शकतो. ठीक आहे, इथं आपण एवढी चार अंकी संख्या घेतलेली आहे. त्या चार अंकी संख्येसाठी सुद्धा भाग जातो की नाही जातो ते आपण एका ओळीमध्ये, म्हणजे फक्त एका ओळीमध्ये सांगू शकतो की ती संख्या एकोणतीसने विभाज्य आहे किंवा नाही आहे. भागाकाराच्या ट्रिकमध्ये आपल्याला या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात, कारण प्रत्येक वेळेला म्हणजे एकोणतीस, एकोणचाळीस किंवा सदतीस अशा मोठ्या संख्येच्या संख्येचा पाढा लिहिणं, मग त्याच्यामध्ये ती संख्या भागाकार करणं यामध्ये खूप वेळ जातो आणि आत्ताच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये इतका वेळ आपल्याकडे नसतो. त्यामुळे या ट्रिकचा वापर करून आपण विदिन इन सेकंद ती गोष्ट क्लिअर आउट करू शकतो. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल तर तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून काही तुमच्या रिक्वायरमेंट्स असतील तर त्यासुद्धा सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you. Bye.